नमस्कार, मी गौतम सोनवणे. आपण पाहत आहोत लोकदक्ष मराठी न्यूज. पाचोरा भडगाव मतदारसंघात उद्या 1 नोव्हेंबर रोजी आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य निर्धार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे कृषी उत्पन्न बाजार समितीत. त्यासाठी इथं पूर्वी तयारी सुरू आहे. आपल्या सोबत आहे मार्केट कमिटीचे गणेश बाप्पू, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
कर्तव्यदक्ष हॅट्रिक आमदार सन्माननीय किशोरआप्पा पाटील यांचा उद्या 1 तारखेला वाढदिवस आहे. हा वाढदिवस म्हणजे आमच्या शिवसैनिकांना पाचोरा भडगाव मतदारसंघासाठी एक महोत्सव असतो. या प्रत्येक वाढदिवसाला माननीय आमदार साहेबांनी विविध समाजोपयोगी कार्य केलेले आहे. विविध समाजोपयोगी शिबिरे असतील, लोकार्पण असेल, हे कामं केलेले आहे. परंतु येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता आमचा या वाढदिवसाला निर्धार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, भाऊ चौधरी, संपर्क प्रमुख चौधरी साहेब, तसेच जिल्हा प्रमुख असे विविध पदाधिकारी, जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाचे आमदार असे व या तालुक्यातील पाचोरा भडगाव तालुक्यातील जवळपास 20 ते 25 हजार नागरिक मतदार येथे उपस्थित राहणार आहे. या निर्धार मेळाव्याला आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व शिवसैनिक एक निर्धार करणार आहोत की प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर भगवा फडकला पाहिजे आणि तोही पूर्ण शिवसेनेचा.
हे होते गणेश बाप्पू. आता उद्या 1 नोव्हेंबर रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठारी पात्रा. लोकदक्ष मराठी न्यूज, पाचोरा.